हॉटेलमधील बिलाचे पैसे मालकाने मागितल्यानंतर पैसे न देता उलट आम्हाला हप्ता चालू कर असे म्हणून एका टोळीने राडा घातला. मात्र या मागणीला नकार दिल्यानं हॉटेल चालकावर गावठी पिस्तुलातून 2 गोळ्या झाडल्याची धक्कादायक घटना खेड तालुक्यात सेज औद्योगिक परिसरातील गोसासी तालुका खेड ग्रामपंचायत हद्दीत शनिवारी दिनांक 10 मे 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. हॉटेल चालकाने नेम चुकविल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र टोळीने संबंधित हॉटेल चालकाला दांडकी आणि झाडांच्या कुंड्या तसेच रॉडने बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात 9 जणांच्या टोळीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये मयूर तानाजी हजारे, अक्षय बबन हजारे, मंगेश दौंडकर तिघेही राहणार कन्हेरसर तालुका खेड, गणेश दिलीप गोरडे राहणार गोसासी तालुका खेड, बंटी डफळ राहणार धामारी तालुका शिरोर यांच्यासह इतर 4 अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी निलेश रोहिदास गोरडे वयवर्ष 32 यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निलेश गोरडे हे हॉटेल व्यावसायिक असून त्यांचे गोसासी तालुका खेड ग्रामपंचायत हद्दीत हॉटेल आहे. हॉटेलमध्ये संबंधित आरोपींनी शनिवारी जेवण केले. यावेळी बिलाचे पैसे मागितल्यानंतर अक्षय हजारे यास कमरेचा पट्टा काढून हॉटेल मालक निलेश याला मारण्याची धमकी दिली. मात्र हा वाद मिटला होता आणि आरोपी त्या ठिकाणाहून निघून गेले होते. दरम्यान हॉटेल बंद झाल्यावर शनिवारी रात्री 12 वाजता हे टोळके पुन्हा हॉटेल समोर आले. त्यांनी फिर्यादी निलेश गोरडे आणि त्यांच्या भावांना शिवीगाळ केली. शिवीगाळ दमदाटी करून त्यातील मयूर हजारे व अक्षय हजारे हे भाऊ संदेश याला तुझ्या हॉटेलचा धंदा चांगला होतो, तो आम्हाला हप्ता चालू कर, नाहीतर आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही असे म्हणून खंडणीची मागणी केली. या मागणीला संदेश गोरडे यांनी नकार दिला. तेव्हा चिडलेल्या मयूर हजारे याने पिस्तूल काढून संदेश गोरडे याच्यावर रोखला. तसेच जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्या दिशेने दोनदा फायर केला, परंतु संदेश याने ती फायर चुकवली. त्यानंतर या टोळक्याने हॉटेलच्या पार्किंगमध्ये संदेश गोरडे याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. त्यानंतर या सर्वांनी दगड, लाकडी दांडके आणि पार्किंगमधील कुंड्यांनी हॉटेलच्या पार्किंगमध्ये असलेल्या चारचाकी आणि दुचाकी गाड्यांच्या काचा फोडल्या. या प्रकरणी निलेश गोरडे यांनी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार 9 आरोपींच्या विरोधात खंडणी, बेकायदा जमाव जमा करून दहशत, मारहाण, बेकायदा शस्त्र बाळगल्यासह विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. खेडसेज भागात मागील काही दिवसांत गुन्हेगारी टोळ्यांचा उच्छाद वाढला आहे.